या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बीडच्या सराटा फाट्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि कारवाई करत कारमधून तब्बल दीड कोटी किमतीची वेल माशाची उलटी जप्त केली. शैलेंद्र शिंदे आणि विकास मुळे असं अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत आणि उलटीची नमुना जो आहे तो तपासणीसाठी प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलाय. शिवाजीनगर पोलिसांना याबाबत माहिती मिळाली होती की सोन्यापेक्षाही महाग समजल्या जाणाऱ्या वेल माशाच्या उलटीची विक्री करणारे दोघे बीड शहरात येत आहेत. या गोपनीय माहितीच्या आधारे शहरानजीकच्याच एका हॉटेलजवळ सराडा फाटा इथं सापळा रचण्यात आला आणि या दोघांना तातडीनं ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईमध्ये शैलेंद्र प्रभाकर शिंदे आणि विकास भीमराव मुळे या दोघांना अटक करण्यात आली आहे आणि दोघांकडून तब्बल दीड किलोच्या आसपास ही वेल माशाची उलटी जप्त केलेली आहे. बाजारभावानुसार जप्त करण्यात आलेल्या वेल माशाच्या उलटीची किंमत तब्बल दीड कोटी रुपयांच्या आसपास आहे. या उलटीचं वन विभागाकडून प्राथमिक तपासणी करण्यात आली असून पुढील तपासणीसाठी ती आता प्रयोगशाळेत पाठवली जाणार आहे. ताब्यात घेतलेल्या या दोघांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक बांगर यांनी सांगितलं. कल्याण डोंबिवली महापालिकेतून सत्तावीस गावं वगळून त्यांची स्वतंत्र नगरपालिका तयार करा या मागणीसाठी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. कल्याण शीळ रस्त्यावर मानपाडा सर्कल इथं भाजपा आमदार किसन कथोरे आणि राष्ट्रवादीचे खासदार सुरेश अजय यांनी हे आंदोलन करत लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. भूमिपुत्रांचे सगळेच नेते यावेळेस होते आणि निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे, आमचा आंदोलनाचा पवित्रा कायम असणार आहे असं यावेळेस त्यांनी सांगितलं.
ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन आपण पाहिलं असेल, सगळ्याच पक्षाचे सगळे स्थानिक भूमिपुत्रांचे सगळेच नेते होते. निर्णय लागेपर्यंत आमची भूमिका ठाम आहे. आमचा आंदोलनाचा पवित्रा कायम असेल जोपर्यंत निर्णय लागत नाही. आणि म्हणून येत्या पुढच्या आठवड्यात शक्यतो मुख्यमंत्री महोदयांशी मिटिंग होईल आणि त्याच्यातून काय मार्ग निघतो आपण बघूया.
सुरुवातीला आमची मागणी होती की ग्रामपंचायती असाव्या. ग्रामपंचायतीनंतर आता लोकसंख्या वाढली. आता आमची मागणी एकच आहे की या गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी आणि त्याला न्याय खऱ्या अर्थाने या सत्तावीस गावांना द्यावा, ही राज्य सरकारकडे मागणी आहे. लवकर मुख्यमंत्री बैठक लावून नागरिकांना काय आव्हान करतात, काय सूचना करतात आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतात, कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका झाली पाहिजे, हीच भूमिका संघर्ष समितीची आणि आमचा त्याला पाठिंबा.
एका महिला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याची घटना सिंधुदुर्गमध्ये घडलेली आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील हा सगळा प्रकार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक महिला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे गावडे नामक गृहस्थ यांचा मृत्यू झालेला आहे आणि कणकवलीच्या लगतच ते राहणारे आहेत आणि उपचारासाठी ते रुग्णालयात आले होते. रक्तदाब त्यांना होता आणि तो चेक केलेला होता, तो कमी झालेला असताना देखील त्यांना घरी पाठवण्यात आलं असं एका ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे घरी गेल्यावर त्यांना अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यानंतर त्यातच त्यांचा मृत्यू झाला असा आरोप करण्यात येतोय. याबाबतचा अधिकचा तपास आता सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. विक्रोळी येथील बहुप्रतीक्षित महात्मा फुले रुग्णालयाच्या पुनर्निर्माणावरून आता श्रेयवाद पाहायला मिळतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील राऊत यांनी या रुग्णालयाचं श्रेय घेणारी पोस्ट समाज माध्यमांवर शेअर केली. यामुळं शिवसेना देखील आता आक्रमक झाली. शिवसेनेच्या वतीनं आज रुग्णालयाच्या समोरच आंदोलन करण्यात आलं. राऊत यांचा पुतळा यावेळेस जाळण्यात आला. त्यानंतर युवा सेना ही सुनील राऊत यांच्या घराकडे निघालेली असताना पोलिसांनी मात्र त्यांना मध्येच अडवलं. श्रेयवादाची ही लढाई इथे पाहायला मिळाली. नेहमीच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतर्फे जे काम केलं जातं त्याचं जे श्रेय आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेनं घेतलं जातं असंही ते म्हटलं गेलंय. पुण्यामध्ये चौदा कोटींची फसवणूक करण्यात आलेलं प्रकरण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि या प्रकरणी आता आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर सात दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. पुण्यात दाम्पत्याची चौदा कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली आणि या प्रकरणामध्ये आरोपींना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आता हे प्रकरण जे आहे या प्रकरणामध्ये आणखी वेगवेगळे खुलासे सुद्धा होऊ शकतील असं म्हटलं जात आहे. यामध्ये दाम्पत्य जे आहे त्यांनी आपल्या मुलीला बरं करण्यासाठी मांत्रिक बाबा आणि त्याची शिष्या यांना पैसे दिले होते. आपली मालमत्ता विकून सुद्धा हे पैसे देण्यात आले होते. मात्र ही फसवणूक झाल्यानंतर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आणि आता याबाबतचा संपूर्ण तपास पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा.
आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.